आज आलो आहे खालकरवाडी इथे विठ्ठल. तर त्यांनी पहिल्यापासून शर्यतीचा नाद जोपासला आहे, दोन पिकपासून. त्याचबरोबर शर्यतीचा नाद जोपासला आहे. नमस्कार. आपण कधीपासून शर्यतीच्या क्षेत्रात आहे आणि खोंड पाळायचा नाद कधीपासून आहे तुम्हाला?
मी कोणतं लहानपणापासून जायचं. हा, शिफ्टची बैल होती. त्यामुळे त्याच्यामुळे तेव्हा मग काय पहिल्या वाजता मग.
किती खोंड झाली आजपर्यंत तुमचं?
जशी मी म्हणजे थोडक्यात अशी मला वाटते त्यांची खोंड आहे.
खोंड घेऊन काय करतो तुम्ही?
काय नाही, आपण कोंड घेऊन विक्री करत आहे, थोडी थोडी सांभाळायची, बरोबर करावी, चांगली करावी, कुठं विकायची.
आजपर्यंत आपल्याकडे असलेला चांगला बैल काढलाय बाहेर जाऊन असं कुठे?
आहे ते दोन ते आहे.
हा. सगळी जातीची अशी चांगली बैल तुमच्याकडे.
आपण रात्री बरी घेत.
खोंड घेऊन तुम्ही काय करता?
काय नाही, वासर आम्ही घेतो. हे जरा वाईट खराब असेल त्यांना वाईट व्यवस्थित करून नाही का.
म्हणजे तुम्ही शर्यतीसाठी तयार करताय?
ते हो, शर्यत जाय.
वळण वगैरे काय?
वळण वगैरे चांगलं होतं. मग आपण घेता सगळी म्हणजे अशी मेगा कोंड असते आपल्याकडे, पण घेऊन ती त्यांना हा बच्चे म्हणजे त्यांना घेऊन आपण झोपून विपून आता चालवणी वगैरे सगळ्याला झोपून असं शिकवतो, म्हणजे थोडक्यात ट्रेन करतो.
हा. हा.
असं फेरीक जाय.
फेरं
हो, फेरा काढतो की एखादा फेरा पण तेवढ्या फेऱ्यावर विकतो परत.
मग तुमचा हा थोडक्यात व्यवसायच करताय का?
हा, थोडक्यात व्यवसाय म्हणलं तरी चालेल.
नादातून व्यवसाय.
नादातून व्यवसाय करायला.
दुसरा व्यवसाय काय?
तो हे दुसरं काय ना, आपल्या गाड्या आहेत त्या. हे गाड्या बघत म्हणजे आपलं हे असं काम आहे.
मग त्या गाड्या काय शर्यतीलाच?
हो, शर्यतीला असते त्या, बाट्याला असते त्या.
हा. मग आता ही वासरू पण विकणार काय?
हो, ते अजून एक अजून याला काय झोपलेलं नाही अजून. मग अजून थोडं वेळ ट्रेन करून झोपून वगैरे एखादा फेरा काढून पहिला याची पण विक्री करायची परत.
त्याला लंपी झाला होता काय?
हो, लंपी झाला होता त्याला.
अंगावरती डाग वगैरे होते पहिल्यांदा मी आलो त्यावेळी.
हो, डाग होते. वेगळं औषधानं सगळे कव्हर करत आणली, सगळं डाग गेली सर्व आता. वेदा बिदा तरी राहिली एक दोन असेल, बाकी सगळे.
आता तुम्ही वस्तात चाललो होता ना का?
हो, आणलं वाटतं का आणलं.
नक्कीच वगैरे फरक वाटला का त्याच्या?
नाही, फरक आहे नक्कीच. मग पाया द्यायला मग चांगलं राहील.
नाही, हे पांढरं जे होतं ते.
नाही नाही, तुम्ही आता सगळं काळ पडायला लागले ती, पण त्याला पडलाय आता.
ते आपण नाही का खाद्यामध्ये झिंक टाकलंय, त्याच्यामुळे काय होते नक्कीच स्ट्रॉंग होते. आता तुम्ही वासरं पाळता, आदत बच्चे असतात, तर त्याच्यातून काय होतं की आपण बैलावर जर घातला याला, याला अंगात पेन निर्माण होतं, दुसऱ्या स्ट्रेस मध्ये येतो, नर्वस होतं. तसं होणार नाही. आता तुम्ही पवनी काढत असाल, तुम्हाला निदर्शनात आलं असेल काय? काय वाटतंय तसं एक त्याच्यात?
माझं फ्लाईंग म्हणजे ती कारल्यापासून जरा तब्येत झाली त्याची.
हा. लय खराब होत आलो तो.
हा, खराब होत जावा. आता चांगलं झालंय. तर पायपाना म्हणा मिरी असं मस्त करता आता जास्त.
आणि आता आता फेरा वगैरे कधी?
फेरा अजून एक 15 दिवसानंतर फेरा काढायचा. कोणी घालून आणल्या पाय पूर्ण कोणी घालून आणल्यानंतर बाकी वासरं कशी अशी नर्वस होती की फेरा वगैरे पाडते की. तसं काही करत नाही.
प्रेस येतो त्यांना थोडक्यात, प्रेस वारी जातो.
त्याला प्रेस म्हणजे जास्त काही म्हणजे हेच नाही. कोणी घालून आणलं तरी प्रेस करा वगैरे असं काय वाटत नाही. काही मस्ती करत कोणी घालून आणल्यानंतर लई फ्रेशपणा म्हणजे आले वाटतं त्याला.
काय मस्ती? दमलं बा, दमलं असलं तरी नाही.
नाही, म्हणजे त्याला दमतच नाही मुळात, त्याला दम लागतच नाही असं विषय.
म्हणजे दमतच नाही ती. अजून काय कोण किती दिवस ठेवणार होता?
तर बघूया आता फेरा काढल्यानंतर ठरवू मग काय करायचं. चांगला पळाला तर चांगला माल घेतला की मग देऊन टाकायचा.
मधी नकऱ्या पण एक तुमच्याकडे होता.
हो, होता की.
त्याचा काहीतरी बर्थडे घातला होता.
एवढा विनोद खात ना आपल्या मित्राने दिला होता, ते त्यांनी घातला होता.
काय दिलं होतं बर्थडेला?
काय गाड सगळं आला होता.
कुठला होता काय?
तुझं काय नाही आपल्याला आहे त्याला तारखेला दिला भेटू.
बैलप्रेमी. बैलप्रेमी.
बैल.
आता बैल कुठे आहे तो?
नाही, आता आपण घेतला तो. पावसाच्या आधी देईन दिलं मध्ये घेतला आपण ते. त्याच्यानंतर आता हे घेतला ते 3-1 महिना झाले असतील. पुन्हा मग झाले.
किती महिन्यात सप्पे?
हो, हा तर नाही वर्षाचा बच्च.
वर्षात मोठा.
हा, मोठा आहे. म्हणजे पाया बिया बाकी बस सप्ताह तांडा वगैरे याचा लागतो शरीर त्या मापाला आहे.
जात सेवन म्हणतात त्या पद्धतीत.
आपण आता कोसा खिलारमध्ये येतो.
कोसा गेला, कोसा मध्ये.
मग आपण जातो घेतो तिकडे, आपण आपण त्यातून गाडी घेत नाही, म्हणजे म्हैशी आपण नाही कधी घेत.
बरं.
जखमा झाली त्याला, लंपी झाला होता.
लंपी.
आधी चालू केल्यापासून जरा म्हणजे बरा झाला सगळा लंपी. डाग वगैरे होतं त्याच्यावर. पोळ्या वगैरे होते ते का पायाला जरा लागल्या होती त्याला जखम होती.
जर मग जखमेची रिकव्हरी कशी झाली त्याच्या?
नाही, ते म्हणजे मग चालू केल्यानंतर आणलं तेव्हा काही एवढं नव्हतं, पण चालू केल्यानंतर ते फरक पडायला लागला चांगला त्याला. ते फरक पडत पडत चांगला पडला फरक. त्यात जखमा बऱ्या वगैरे होऊन केस वगैरे आली सगळं आपल्याला.
ते आपण वापरून ते तसं नॅचरल पद्धतीने.
हा, एकदम भारी पद्धतीने.
त्याला पाहुणी पण घातली का नाही?
हो, पाहुणी आपलीच झाला. 15 दिवसात पाहुणी आपली झाला. पाहुणीवर पाहुणीवर घातल्यानंतर मग आपण लंबे घातलाय ना, फ्रेश खाना मग जास्त आहे.
आता काय याला फरक वाटतोय का तुम्हाला?
नाही, फरक आहेच की, फरक आहे ते जाऊ. आणल्यापासून जरा लय फरक आहे.
लय खराब होता ना?
हो, खराब होता आणला गावात. आणि चालू त्यांनी मग ते चांगला चांगला फरक पडत पडत गेला.
अजून काही दिवसांनी नवीन आपल्याला चांगला आकार बघायला.
हो, अजून मला थोडं नाही, पण अजून जरा नवीन चांगले होते.
आता काय होतं ना.
हो.
फ्रेश म्हणत काय तुम्हाला ते लिक्विड दिलंय, त्याच्याबद्दल कसं काय?
नाही.
खाण्यात देण्यात.
मी चांगलं पाहिजे थोडं काय विषय लिक्विड थोडं चांगला पडतो त्याला.
हा, आवडीने खाते ना?
आवडीनं मुळात खाते ती.
हा.
काय नाही बाबा, राखते बिकते किंवा सांगते असं काय नसते त्याच्यात. पण ते बघ खातेच नाही. काही विषय नाही. लिक्विडमध्ये एनर्जी भरपूर आहे. हा, ही वगैरे ही बाकी भरपूर आहे. हो.
हा झेंडा भल्या कामाचा जो घेऊन निघाला, अरे काट कुट वाट म्हणजे बोचती त्याला. रगत निघल तरी बी हसल शाबास त्याची रगत.